Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी दिलेल्या सूचनांवरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 न मोठी कारवाई केली. पोलीस अंमलदार विशाल कुवर तसंच समाधान वाजे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील चोरीच्या गुन्ह्यामधील चेन स्नॅचिंग करणारे दोन आरोपी हे गोसावीवाडी नाशिक रोड इथं मोटरसायकलने येणार असल्याची बातमी मिळाल्यानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार तसंच विवेक पाठक, मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, परमेश्वर दराडे, संजय सानप, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबाले, तेजस मते, भारती देवकर, लीला अडकमोल, जितेंद्र वजिरे यांनी गोसावीवाडी इथं जाऊन संशयितरित्या विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवर फिरणारे दोन इस्मांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव विचारलं असता नवनाथ विठ्ठल शिंदे वय 19 वर्ष, राहणार हटकर गल्ली, गंगाखेड, परभणी, अजय विष्णू कांबळे वय 19 वर्ष, राहणार चांगमारी, खामगाव, बुलढाणा असं असल्याचं सांगितलं आणि त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस करता त्यांनी खालीलप्रमाणे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण 5,16,230 रुपयाचं सोनं तसंच 60,000 रुपये किमतीची TVS कंपनीची स्पोर्ट्स गाडी असं एकूण 5,76,230 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपितांना पोलीस कारवाई कामी दाखल गुन्ह्याच्या तपासकामी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमनवार, विवेक मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, परमेश्वर दराडे, संजय सानप, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, भारती देवकर, लीला अडकमोल, जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखेडे आदींनी केली. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.